त्यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष आपले माधुरीताई नाईक, तसेच विनयजी सहस्रबुद्धे साहेब, संदीपजी लेले, निरंजनजी डावखरे साहेब आणि इतर मान्यवरांना आपण या ठिकाणी तिरंग्याच्या गमछे देऊन स्वागत करायचं आहे. आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी व्यासपीठाच्या खाली उतरायचं आहे. या ठिकाणी एक विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स होणार आहे, याकरता व्यासपीठाच्या समोरील जी गर्दी आहे ही गर्दी थोडी कमी करायची आहे. सर्वांना विनंती आहे या वंदे मातरम या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांना विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बनायचा आहे. या ठिकाणी आपण
ही गर्दी थोडीशी खाली करा प्लीज.
सर्वांना विनंती आहे व्यासपीठावरून सर्वांनी पदाधिकारी कार्यकर्ते थोडंसं खाली करायचं आहे, सर्वांनी सहकार्य करा. आणि मान्यवरांना विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघायचा असल्यामुळे जी व्यासपीठावरच्या समोरील जी गर्दी आहे, जे पत्रकार आहेत त्यांना विनंती आहे आपण सर्वांनी कृपया बाजूला व्हायचं आहे. कृपया व्यासपीठाच्या समोरील सर्वांना जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत त्यांना विनंती आहे आपण थोडा विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघायचा आहे. मगाशी या विद्यार्थ्यांचा एक छानसा परफॉर्मन्स झालेला आहे. सर्वांना विनंती आहे व्यासपीठाच्या समोर पत्रकार बंधू सर्व मागे, आनंद पाटील साहेब थोडे मागे जा, विद्यार्थ्यांना परफॉर्मन्स करताना अडचण होणार आहे. व्यासपीठाच्या लेफ्ट साईड राहुल थोडे पत्रकार जे पत्रकार बंधू आहेत त्यांना देखील विनंती, थोडासा आपल्याला विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघायचा आहे. सूरज सर्वांना मागे जा, साई मागे जा, थोडे मागे जा. कृपया सर्वांना विनंती आहे आपण व्यासपीठाच्या समोर जे आहात त्या सर्वांना विनंती आहे की विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स या ठिकाणी मान्यवरांना बघायचा आहे. या वंदे मातरम 150 वर्षपूर्ती महोत्सवानिमित्त कार्यक्रमाच्या या विवाह ठिकाणी महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री Ravindra Chavan उपस्थित आहेत. थोडं थोडं मागे व्हा या, right side right side right side right side right side. आणि पत्रकारांना थोडंसं मागे.
म्युझिक. तुम्ही जर.
एहसास थोड़ा तो जगाए अपने दिलों में हम। क्या नाम है अपना जहां में, खड़े हैं कहाँ पे हम। है हमें जाना कहाँ, चले हैं कहाँ पे हम। हमसे पूछे है ये मादरे वतन। जाना आगे क्या से आगे अपना उठेंगे हम। ओ एक नई सुबह जगाए सारे जहां पे, हिम्मत करे आगे बढ़े अब नए रास्तों पे हम। सारी दुनिया अपनी मादरे वतन। तुझे सलाम, तुझे सलाम, तुझे सलाम, तुझे प्रणाम।
मुलांनी लाईनीत उभी राहा. चार लाईनी बनवा फटाफट, ज्या आपण बनवल्या. बस, शिस्तीत असेच उभे राहा. जागा द्या, मोकळी मोकळी जागा करा, जागा. बस, थोडे अजून मोकळे उभे राहा, मोकळे, चिटकून नका उभे राहू. लवकर, फटाफट. ओके.
हॅलो, सर्वांनी जरा लाईनीत उभं राहा. सामुदायिक वंदे मातरम आपल्याला घ्यायचं आहे. सर्व जेवढे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यांनी लाईन करा. इथे 2, इथे 3, एका मुलांच्या मागे जा, मध्ये नका घुसू, तिथे पाठी लाईन करा आणि डाव्या बाजूला काढा. हा, डाव्या बाजूला 4ची लाईन करा, त्याच्या उजव्या बाजूला 4ची लाईन करा आणि उरल्यांनी मागे एका क्यू मध्ये उभे राहा. सगळे क्यू करा, क्यू करा, एक लाईन करा व्यवस्थित. एक हात अंतर घ्या, असं एक एक हात अंतर घ्या, सीधा करो ऐसा, एक हात का अंतर लो, एक हाताचं अंतर घ्या. इकडे बघा तुम्ही, तिथे आता फोटो याच्यात नका जाऊ. चला पाठी सचिन अरे तुम्ही पण चला, इथे उभे राहू नका कोणी. ए मित्रा लाईनीत घ्या ना, का कशाला करताय? याचा आता येणार नाही फोटो, त्या घ्या तिकडे, यांना काढ सगळ्यांना इथून. ए चल बाबासाहेब, अण्णासाहेब चल तिकडे. चला लाईनीत घ्या, लाईन करा, पूर्ण लाईन करा. एक एक हात अंतर घ्या जरा, चांगलं वाटतं बघायला. असं असं घ्या ना, आपलं संगत करतो तसं. एक हात अंतर केला, चला लवकर. असा एक हात पकडा एक एक, म्हणजे अंतर होतं बरोबर. चला लाईन करा, झालं. चला वरच्या पण इकडे गर्दी करू नका. कोण आहे तुम्ही, काय करताय? हा फोटो करा बरं का, तो हा. चला झाली लाईन, पास झालं का एवढं? चला ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही पण या पुढे. इथे पण लाईन करा, इथे स्टेजवर लाईन करा, समोर बघा. हा राहू लाईन ना खाली घेऊ. इथे पण लाईनीत उभे राहा. लाईन घ्या, लाईन घ्या. ए जरा लाईन घ्या. तुम्ही पण लाईन जरा तुम्ही सारखं सारखं असं नका करू. लाईन उभे राहा. ए मागे लाईन कर ना एकची. लाईन कळत नाही का तुम्हाला सांगितलेली? अरे एक एक लाईनीत एका पाठी एक उभे राहा. लाईनीत उभे राहा. हा लाईन कर. चला सुरू करूया. कोण घेत आहे? भारत माता की वंदे वंदे.
वंदे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम्। वंदे मातरम्। शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम्। वंदे मातरम्। कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजैर्धृत खर करवाले, के बोले मा तुम्ही अबले, बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरम्। वंदे मातरम्। तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही हृदय तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तोमारे प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरम्। वंदे त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणीं कमला कमलदल विहारिणीं वाणी विद्यादायिनीं नमामि त्वां नमामि कमलां अमलामतुलां सुजलां सुफलां मातरम्। वंदे मातरम्। श्यामलां सरलां सुस्मितां भूषितां धरणीं भरणीं मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्। भारत माता की वंदे।
माता की वंदे. कोणी जागेवरून हलायचं नाहीये.
संपूर्ण वंदे मातरम गायल्याबद्दल फाल्गुनी नातू यांचं खूप खूप आभार.
याच्यानंतर आपल्या सर्वांचे लाडके नेते, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष नामदार RavindraChavan या ठिकाणी या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहिले. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित सर्व तरुण आणि नागरिकांना मार्गदर्शन करावं.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज 7 नोव्हेंबर आणि 150 वर्षा अगोदर म्हणजेच 1875च्या त्या काळामध्ये आपल्याला सर्व की संपूर्ण देश हा पारतंत्र्यात होता आणि या पारतंत्र्यात असताना त्यावेळेला बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी त्यावेळेला आनंदमठ या त्यांच्या कादंबरीमध्ये हे जे गीत आहे, वंदे मातरम हे गीत जे आहे, हे गीत त्यावेळेला त्यामध्ये लिहिलं. आणि हे जे गीत 150 वर्षा अगोदर लिहिलं ते त्यानंतरच्या काळामध्ये काँग्रेसच्या एका राष्ट्रीय अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी हे गीत जे आहे हे त्यावेळच्या काळामध्ये त्या अधिवेशनामध्ये म्हटलं. आणि हे गीत आपलं राष्ट्रीय गान म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी हे जे स्वीकारलं, याचं कारणच एक आहे की या गीतामध्ये तुम्ही आपण पाहिलं, तुम्ही आम्ही सर्वजण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, प्रत्येक काव्य जे लिहिलं जातं, कवीकडून लिहिलं जातं, ते काव्य कवीच्या मनामध्ये जे उमलत असतं, त्याला जे उमगतं ते तो काव्याच्या रूपाने लिहिण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे जे गान आहे हे राष्ट्राच्या त्यावेळची असणारी परिस्थिती, देशाची असणारी त्यावेळची परिस्थिती, देश आणि देशामध्ये असणारं जे वातावरण आहे त्या वातावरणामध्ये सर्व देशवासियांना, सर्व नागरिकांना एक प्रेरणा देणारं, स्वातंत्र्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, आपली असणारी निसर्ग संपत्ती आणि आपल्या निसर्ग संपत्तीच्या बद्दल आपल्याला नक्की कशा पद्धतीने यानंतरच्या काळात पुढे गेलं पाहिजे, या सर्व गोष्टी या गीतामध्ये ज्या ताकदीने लिहिल्या गेल्या त्यामुळेच खऱ्या अर्थाने हे गीत हे अजरामर झालं. अनेक स्वातंत्र्य सैनिक जे आहेत या स्वातंत्र्य सैनिकांनी हे गीत आणि या गीतापासून प्रेरणा घेत अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती देशासाठी देण्याचं काम सुद्धा याच पद्धतीने केलं. त्यामुळे हे गीत 150 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा या गीतामध्ये एवढी ताकद आहे की या गीताला जेव्हा सुरू होतं तेव्हा तुमच्या आमच्या सर्वांच्या लक्षात येतं की आपल्या अंगावरती काटे उभे राहतात. हे सामर्थ्य या गीतामध्ये आहे. आणि म्हणून आपण हे गीत आणि या गीताला, या गीताची असणाऱ्या या सगळ्या आठवणी ज्या आहेत या 150 वर्ष पूर्ण झाल्या आहेत, या आठवणी समाजामध्ये आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सातत्याने टिकवत ठेवणं हे फार गरजेचं आहे. आपल्या पिढीला मिळालेलं, तुम्हाला आम्हाला मिळालेलं हे स्वातंत्र्य यानंतर सुद्धा टिकवून ठेवणं आणि देशाला महासत्ता म्हणून आपल्याला 2047 पर्यंत ज्या वेळेला पुढच्या पिढीला घेऊन जायचं आहे त्यावेळेला या गोष्टी किंवा या सर्व गोष्टी स्मरणात राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा राष्ट्रीयत्वाचा धागा जो आहे, हा राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून तुम्हाला आम्हाला सर्वांना जाती धर्म या सगळ्या व्यवस्था बाजूला ठेवून तुम्हाला आम्हाला सर्वांना या देशासाठी आणि देशसेवेसाठी आपल्याला सर्वांना सर्व व्यवस्था बाजूला ठेवून पुन्हा एकदा 130 कोटी जनतेने प्रत्येकाने स्वदेशी या गीतामध्ये सुद्धा तुम्हाला जाणवतं, स्वदेशीच्या संदर्भात स्वदेशीचा वापर हा आपण करणं हे का गरजेचं आहे. प्रत्येकाने येणाऱ्या काळामध्ये त्या दिशेने पावलं उचलणं, आपण स्वतः स्वावलंबी असणं, प्रत्येक क्षेत्रामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते येणाऱ्या काळात करण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात की स्वदेशीचा जास्तीत जास्त वापर हा येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी जर केला, आपली असणारी इतर जगाच्या पाठीवरती असणारं आपण जे आयात निर्यात या व्यवस्थेवरती आपलं जग किंवा आपला देश चालतोय, तेव्हा आपण इतर कोणावरती अवलंबून राहणार नाही अशी व्यवस्था ही आपल्या पुढच्या पिढीने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ते पाऊल आजच्या दिवशी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संकल्प घेऊन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तुम्ही आम्ही सर्वजण करावं एवढीच आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच धन्यवाद साहेब, वेळात वेळ काढून तुम्ही आज इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आता मी माननीय श्री निरंजनजी डावखरे साहेबांना आपल्या सर्वांना सहभागी करून भारत मातेच्या सेवेसाठी प्रेरित करणारी स्वदेशी संकल्प प्रतिज्ञा घेण्याची विनंती करते.
सगळ्यांना विनंती आहे की आपला उजवा हात आपण पुढे करावा. थोडी दुसऱ्याला गॅप द्या. या इकडे उजवा हात आपला पुढे घ्यायचा आहे शपथसाठी. थोडं अंतर मागे मागे अजून पुढे गेलं तरी चालेल, म्हणजे शपथ आपल्याला घ्यायला व्यवस्था या इकडे व्यवस्थित होईल. मी शपथ घेतो, माझ्या मागे आपण सगळ्यांनी ती शपथ घ्यायची अशी विनंती करतो. स्वदेशी संकल्प प्रतिज्ञा. भारत मातेचे सेवेसाठी आणि सन्मानासाठी मी हा संकल्प करतो की मी माझ्या दैनंदिन जीवनात जास्तीत जास्त भारतीय उत्पादने वापरेन आणि आयात केलेल्या वस्तूंऐवजी स्वदेशी पर्यायांचा अवलंब करेन. मी घरी, कामावर आणि समाजात भारतीय उत्पादनांना प्राधान्य देईन आणि गावे, शेतकरी आणि कारागिरांना पाठिंबा देऊन स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देईन. मी तरुणांना आणि मुलांना स्वदेशी स्वीकारण्यास प्रेरित करेन आणि नवीन पिढीला त्याचे महत्त्व पटवून देईन. मी कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात भारतीय भाषांचा वापर करेन. मी पर्यावरणाबाबत जागरूक राहीन आणि स्वदेशी व निसर्गपूरक उत्पादनांचा वापर करेन आणि देशातील पर्यटन स्थळांना प्राधान्य देईन. भारत माता की वंदे वंदे वंदे.
धन्यवाद साहेब. आता आपण ही सर्वांनी प्रतिज्ञा घेतली आहे, तर वोकल फॉर लोकल या भावनेला आत्मसात करून स्वदेशीचा मार्ग स्वीकारूया. आजच्या या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आम्ही काही विशेष व्यक्ती आणि संस्थांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्वप्रथम जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल लेकशोर मॉलचे मनपूर्वक आभार. AR premium स्टुडिओच्या कलाकारांचेही मनापासून आभार. त्यांच्या सुंदर परफॉर्मन्समुळे कार्यक्रमाला चार चांद लागले. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास यांचे सातत्यपूर्ण सहकार्य व प्रेरणेकरिता विशेष धन्यवाद. तसेच KBP college आणि RJ Thakur college यांच्या विद्यार्थ्यांचा आणि प्राध्यापकांचा उत्साही सहभाग आपल्यासाठी प्रेरणा ठरला. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आजचा हा उपक्रम यशस्वी ठरलाय, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार.